पीठ भिजून झालेलं आहे. बेसन कढई तेल तापलेलं आहे आणि पिठल्यासाठी टोमॅटो दोन घेतले, कांदे दोन घेतले, कढीपत्ता आणि मिरची ह्या गोष्टी घेतलेल्या आहेत. बघूया आता झटपट भाजी, छान टेस्टी. जिरं टाकलेलं आहे, त्याच्यानंतर राई टाकलेली आहे, तर थोडे मेथी दाणे टाकूया, मिरची टाकूया, कढीपत्ता, छान कांदा नरम होऊन द्यायचा. जास्त करपवायचं पण नाही आणि कच्चा पण नको आहे. आता टोमॅटो टाकूया. दुसऱ्या साईडला पण पाणी ठेवलेलं आहे गरम करायला, याच्यामध्ये गरम पाणी ओतायचं. कोथिंबीर आपण आता थोडी टाकूया आणि नंतर थोडी टाकूया. मीठ टाकून घेऊया. मीठ थोडं कमीच टाकायचं, नंतर वाटलंच तर मग टाकायचं नंतर. पण फोडणीला मीठ टाकल्यानंतर सगळीकडे छान टेस्ट पण येते छान, आणि कांद्याला वगैरे लागतो मीठ. फोडणीमध्ये मीठ टाकल्यानंतर एक वेगळी टेस्ट येते.
आता पाणी गरम झालेलं आहे, हे बघा. हे सॉरी, हळद राहिली, थोडंसं मसाला टाकणार आहे कारण मिरची मी टाकलेली आहे, त्याच्यामुळे मी मसाला टाकतच नाही आहे. किंचित टाकले हळदीचे एवढं. ह्याला आता उकळी येऊन द्यायची. गरम पाणी टाकलेलं आहे. त्याला छान उकळी आली की भिजवलेले पीठ आपण आहे ते हळूहळू सोडायचं आणि हलवत जायचं. छान उकळी आलेली आहे. थोडंसं हिंग टाकूया. मस्त अशा पद्धतीचा पिठला करून बघा, खूप टेस्टी लागतो, छानच लागतो. काही हळूहळू सोडायचं आणि हलवत जायचं. राहिलेल्यामध्ये थोडंसं पाणी ओतून आपण घेऊया. थोडी गॅस कमी करायची. आणि आता मी भाकरी करणार आहे. तर भाकरी ज्वारी, बाजरी आणि तांदळाचे, तांदूळ, ज्वारी आणि बाजरी असे वेगवेगळे दळून आणलेले आहेत. ते मिक्स करणार आहे मी पीठ तिन्ही भाकरीचं आणि त्याच्या भाकऱ्या करणार आहे. गरम गरम पिठला भाकरी छान लागते. हे उडतं पिठला म्हणून मग कमी गॅसवरती शक्यतो करायचं. बघा थांबले तर हे उडणार म्हणून हलवत राहायचं. पिठला असे ढवळत राहायचं. नंतर मग शांत जेव्हा बंद करा हलवायचं तेव्हा हे वरती झाकण लावून ठेवायचं. पण हे थोडं उकळी येऊन द्यायची आधी. असे छान खूप टेस्ट छान येते, तुम्ही करून बघा एकदा. मस्तच चवदार गरम गरम भाकरी पिठला.
थोडी टेस्ट करून बघायची अशी शिजल्यानंतर की आळणी आहे का खारट आहे. मी थोडंसं बघितलं तर मला आळणी वाटलं, म्हणून मी पुन्हा मीठ टाकत आहे. बघूया,
सिनियर इंजिनियर कुठलं कुठलं
ऑक्टोबरचे अजून आहे.
शिजलेला आहे पिठला आपला,
ते वाले अप्लाय
छान झालेला आहे.
जुलै सप्टेंबरचे जुलै सप्टेंबरचे आणि ऑक्टोबरचे अजून निघालेले नाही आहेत.
नॉन टेक्निशियन हे नॉन टेक्निशियन category
हा हा म्हणजे टेक्निशियनच आपल्याला काही करायचंच नाही, नॉन टेक्निशियन मध्ये कसं करायचं लागेल.
R P F constable आणि सिनियर हेच आहे ना?
गॅस बंद करून ठेवूया आपण. पिठला झालेला आहे आपला. त्याच्यानंतर हे मी भाकरी आता करणार आहे.
हा, पॅरामेडिकल पॅरामेडिकलची कॅटेगरी आहे पण त्याच्यातच
हे तांदळाचं पीठ आहे. तिन्ही तांदळ दळण मी वेगवेगळे आणलेले आहेत. हा तांदळाचा, ज्वारीचा आणि बाजरीचा, हे तिन्ही मिक्स करून याची भाकरी बनवणार आहे
पॅरामेडिकल मध्ये मेडिकल त्याच्यामध्ये काय काय मेडिकल मधलं राजूला माहित नाही. तो बोलतो ठीक आहे.
आणि पिठला भाकरी.
Senior non technical under under
पीठ आता मळून घ्यायचं, भाकरी करायची आहे मला. तिन्ही पीठ मिक्स केलेले आहेत छान. मी गरम पाणी वगैरे नाही घेतलेले, कारण थंड पाण्याने पण छान होतं. तवा तापलेला आहे.
ते अपडेट आलंय ना, मग ते का नाही भरत आहे? ते भरूया ना अपडेट आलंय तर. त्या ज्ञानेश्वर दादाची ओळख आहे ना. रिन्युअलचं काय एवढं मनावर घेतलं?
हो.
रिन्युअलचं काय?
कसलं?
नाही म्हटलं, आपल्या ज्ञानेश्वर दादाची ओळख आहे ना, तर म्हटलं आपण ते भरून टाकू ना.
ती काय पागल आहेस का?
कुछ काम है.
ॲप्टिट्यूड कशाला ते सगळं माझे बुक्स पडलेले आहेत. कॉम्प्युटर नॉलेजमध्ये काय येतं? कम्प्युटर नॉलेजमध्ये काय येतं? बेसिकली तुला ते आय टीचे मोस्ट ऑफ काही एक दोन एक दोन फीचर्ससाठी क्वेश्चन्स असतात. एक पंचवीस क्वेश्चन्स असतात, पंचवीस मार्काला. हे त्यांचं असं आहे. आणि नंतर आता तिसरी प्रोसेस येते. ही ऑनलाईन टेस्ट झाली की knowledge of test and local language. Candidate seat particular trading, writing, speaking, understanding, reading, writing, speaking, understanding any any one of the local language as the specific about a C A.
Nineteen ninety seven at the rate Gmail dot com.
Mobile number सांग.
Nine zero eight two four nine zero eight two four seven four eight nine zero.
दोन टू मायनस एट किती होतात?
Two minus.
आपल्या भाकऱ्या तयार आहेत मस्तपैकी, बाजरी, ज्वारी, तांदूळ मिक्स. या जेवायला. मस्त गरम गरम भाकरी, पिठला, पापड, मिरची. या मिरच्या मी सुकवलेल्या मिरच्या आहेत पावसाळ्यासाठी त्या. मस्त गरम गरम भाकरी, खूप टेस्टी लागतो असा पिठला. तुम्ही पण ट्राय करा, मला सांगा कमेंटमध्ये. या पद्धतीचा पिठला करून बघा, खूप टेस्टी लागतो.